नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
उद्योजकांच्या समस्या प्राधान्यानं सोडवण्यासाठी औद्योगिक संघटना आणि शासकीय विभाग यांनी परस्पर समन्वय ठेवावा. औद्योगिक वसाहतीत मूलभूत सोयी सुविधा द्याव्यात. कालमर्यादा ठरवून उद्योजकांच्या समस्यांचं निराकरण करावं, अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज येथे दिल्या. उद्योग विभागाच्या विविध समित्यांच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक कक्षात आयोजित या बैठकीस जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी, MIDCच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिर्जे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत शशिकांत शिंदे, महापालिका उपायुक्त वैभव साबळे, ESICचे संतोष माळवी यांच्यासह उद्योग संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. औद्योगिक वसाहत क्षेत्रातील सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पासंदर्भात संबंधित यंत्रणांनी त्यांच्या स्तरावर स्वतंत्र बैठक घेऊन सदर प्रकल्पात सहभागी होण्यास इच्छुक घटक, प्रकल्प चालवण्याची जबाबदारी आदींबाबत धोरणात्मक निर्णय घ्यावा. औद्योगिक वसाहतीतील प्रश्नांवर प्राधान्याने सकारात्मकतेने कार्यवाही करून उद्योजकांच्या समस्या सोडवाव्यात, अशा सूचना करून जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळेस रांजणी ड्रायपोर्ट, मिरज तंतुवाद्य क्लस्टर, कवलापूर विमानतळ आदी बाबींचा आढावा घेतला. यावेळी जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी यांनी बैठकीच्या अनुषंगाने माहिती सादर केली. आजारी उद्योग पुनर्वसन समितीकडे आज अखेर प्रस्ताव प्राप्त नाहीत, असं त्यांनी सांगितलं. या बैठकीस इंडस्ट्रीज असोसिएशनचे पदाधिकारी चंद्रकांत पाटील, संतोष भावे, अनंत चिमड, संजय अराणके यांच्यासह जिल्ह्यातील इतर औद्योगिक संघटनांचे पदाधिकारी तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण, महापालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.